नमस्कार मैत्रिणींनो, तर मी साक्षी दाखवले. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवर. तर मी तुम्हाला आज कर्ली केसांमध्ये सहसा हेअरस्टाईल दिसून येत नाही, पण अशी हेअरस्टाईल जी कर्ली केसांमध्ये खूप छान प्रकारे म्हणजे उठून दिसणार आणि खूप छान. आणि ही हेअरस्टाईल आहे सिर्फ आणि सिर्फ कुर्तीवरती घालण्यासाठी खूप छान अशी हेअरस्टाईल. तर चला आता आपण हेअरस्टाईल आहे ते कशी प्रकारे घालायची आहे तर स्टार्ट करूया. तुम्ही बघू शकता किती छान आणि क्यूट आणि हेअरस्टाईल बघा. आणि हे सर्व किती छान असं केलेलं आहे. आपल्याला कॉलेजसाठी असू दे किंवा कुर्तीवरती खूप छान अशी हेअरस्टाईल दिसते. तर तुम्हाला हेअरस्टाईल कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका.